नमस्कार, योगदा व्यसनमुक्तीमध्ये सर्वांचं स्वागत. नेहमीप्रमाणेच आज नवीन पाहुणे आमच्याकडे आले आहेत आणि त्यांची खरी हकीकत की दारूमुळे किती त्रास सहन करावा लागला, तर ते आपल्याशी नक्कीच आज शेअर करतील. काका, तुमचं पूर्ण नाव प्रेक्षकांना सांगा आणि गाव कोणतं आहे?
नमस्कार, मी बालाजी केशवराव शेरीकर. मी मूळ कर्नाटकचा आहे, बिदर जिल्हा.
आणि तुम्ही आता तुमचं वय बघता तर तुम्ही पन्नास ते पंचावन्नच्या याच्यामध्ये आहात, पण दारूचं जे सेवन तुम्ही कधीपासून सुरू करायला लागलात?
पन्नास पन्नास मी बघा मॅडम, मी वयाच्या एकोणीस विसाव्या वर्षी पहिल्यांदा दारू मी घेतली, हे सत्य आहे.
सुरुवात कशी झाली?
सुरुवात म्हणजे सांगायला नको वाटतं, पण सत्य ते सांगायला काय, मी एका लॉजवरती कामाला होतो. लॉजवरती कामाला असल्यानंतर मग कोणी गिऱ्हाईक येऊन पिऊन दारू पिऊन दारूमध्ये थोडी बाटल ठेवलेली होती. मग मी विचार मी अगोदरपासूनच विचार करतो, दारू मी का पहिल्यांदा पि पिलं नव्हतं त्यावेळेस, दारू लोक का पितात, का असतं याच्यामध्ये, का नाही. मग त्यावेळेस योगायोग मला पैसे खर्च करायची मी लागलं नाही, ऑलरेडी टेबलावर ठेवलेली होती. मी हे बी केलं नाही, ते गोष्टी आहे काय का नाही. मी म्हटलं बघावं, पिऊन बघायचं. मग मी घेतली बॉटली, खिशात ठेवली, मग साईडला गेलं, चोरून मग पाणी पिलं. पिल्यानंतर चक्कर आली, मग हे झालं, असं हे झालं. सांगू नये पण सत्य.
मग तेव्हा तुम्हाला गोड लागली का, म्हणजे टेस्ट कशी लागली, चांगली का वाईट?
नाही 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 खूप खूप खतरनाक. म्हणजे आपण त्यावेळेस मी टानिक वगैरे प्यायचं, ते कडू लागायचं, त्यापेक्षा अत्यंत कडू लागली, तरी मी बळबळ पिलं. और म्हणजे माझी इच्छा होती की दारू पिऊन सेवन करून का होतंय का नाही हे मला, हा मला हे अनुभव घ्यायचं होतं.
तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा.
असं माझा अनुभव घेतलं मी. आणि तेव्हापासून मग मग परत त्यानंतर पंधरा वीस दिवसांनी म्हटलं अरे, त्यावेळेस मला स्टार्टिंगला चक्कर आली होती, थोडं हे झालं होतं, आता घेऊ म्हणून. त्यावेळेस थोडं मला घेतली, थोडं पचन झालं, म्हणजे हा एन्जॉय, मग आपल्याला काय हे नाही, काय टेन्शन नाही, काय विचार नाही. त्यावेळेस काय विचार पण टेन्शन काय नव्हतं, काय जिम्मेदारी नव्हती, आई वडील भाऊ बहिणीवर अवलंबून, लग्न झालं नव्हतं.
लग्न झालं होतं का? नव्हतं. आणि त्यानंतर पुढचा प्रवास मग?
पुढचा प्रवास मग हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप नाईन्टी वगैरे वगैरे पीत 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 चालू झाली. आणि चार दिवसाला, आठ दिवसाला, पंधरा दिवसाला, महिन्याला, दोन महिना असं स्टार्टिंगला. पण नंतर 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 मग मी माझं वय वाढत गेलं, माझं लग्न झालं, मी जॉबला लाग जॉबला गेल्यानंतर मग माझ्याकडे पैसा यायला लागला, मला पैसे कुणाला विचारायची गरज नव्हती. स्टार्टिंगला मी काम करत नव्हतो त्यावेळेस पैसे विचारायचे, मग घ्यायचे पैसे दिलं तर मग आपण जाऊन दारू घ्यायची, दारू पे व्यसन करायचं. पण मी कामाला लागल्यावर मग मला कुणाला विचारायची गरज लागली नाही.
पण तुम्ही लॉजवरच कामाला होते त्यावेळेस?
नाही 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 मी नाही थोडे दिवस मी ड्रायव्हर ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करतोय.
सोडलं का? अच्छा. कोणती गाडी चालवत होते?
मी सिक्स व्हीलर फोर व्हीलर चालवलो, ट्रक चालवलोय, मोठी बस चालवलोय.
मग हॉटेलमधलं काम सोडल्यानंतर पुढे काय केलं?
स्टार्टिंगला माझ्या मी मी माझं दहावी दहावी एज्युकेशन दहावी झालं, अकरावीला ॲडमिशन घेतलं होतं. अकरावी थोडे दिवस केलं, त्यानंतर सोडलं. मग थोडे दिवस काय करायचं म्हणून मी गेलो उगाच टेम्पररी मी गेलो का लॉजवर, दोन तीन महिने असतील बहुतेक माझे स्टार्टिंग.
हम्म.
मग लॉज सोडलं. मग आमचे नातेवाईकामध्ये नातेवाईक ट्रक चालवते, त्यांच्यासोबत मी फिरायला म्हणून गेलं. मग त्यांच्यात त्यात मला रुची लागली की आपण बी ड्रायव्हिंग शिकू. आता अभ्यास कॉलेज वगैरे तर काही नाही, ट्रकवर गेलं, ट्रकवर किन्नरी करत करत शिकलं. शिकल्यानंतर बस वगैरे ट्रक चालवलं, फोर व्हीलर. आता मी दहा वर्ष झाले इथं पुण्यामध्ये ओला उबेरमध्ये मी ट्रक कॅब टॅक्सी चालवतो.
तुमची स्वतःची का टॅक्सी?
नाही नाही माझी स्वतःची नाही का तसे दोन तीन टॅक्सी बी घेतलं बी असतं, परंतु त्याच्यामध्ये बेनिफिट काय नाही, बेनिफिट नाही.
ॲज अ ड्रायव्हर म्हणून? हम्म, हम्म.
आणि आजकाल पुण्यामध्ये बघा, मी आता सोळापासून मी स्टा पहिले स्टार्टिंग ओला वगैरे केलं. ट्रॅफिक त्यावेळेस किती होती, आज किती आहे ट्रॅफिक, भयानक ट्रॅफिक आहे.
हो. मग तुम्ही याच्यामध्ये सेवन कसं कशी म्हणजे त्याची आवड कधीपासून वाढली? तेव्हाच का? म्हणजे पिण्याचं प्रमाण किती वाढलं?
नाही, पिण्याचं प्रमाण लग्न झाल्यानंतर वाढला वाढला. लग्न झाल्यानंतर कसं, आता हे बघा, प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये जो व्यसनी असो किंवा निर्व्यसनी कुटुंब असो, आता फॅमिलीमध्ये थोडंसं वादविवाद तर होणार, पण पण व्यसनामुळे थोड्या थोड्या गोष्टीसाठी वाढतं, वाद वाढून जातं.
नाही, आपण बॅकफुटला जातो ना, जिथे आपली सुधारणा होणार आहे, जिथे आपल्याला काही प्रोग्रेस करायचं आहे, मागे जातो ना.
हां, मग हो, एक्झॅक्टली, हां हो हो. म्हणजे व्यसन केल्यामुळे एनर्जी वाढते. जो व्यसन एनर्जी एनर्जी म्हणजे रक्त रक्तस्राव स्पीड होतं आणि ते माणसाला म्हणजे तो तो स्वतःच खरा ठरवतो.
एनर्जी वाढते, पण
त्यात बरं बरेच जण असतील, पण त्यामध्ये मी तर आहे की मी दारू पिल्यानंतर मी माझंच खरं ठरवतो.
त्याच्यामुळे तुमच्या शरीरावर काय काय परिणाम झाले?
खूप खूप अत्यंत परिणाम. एकतर पहिले व्हॅल्यू राहत नाही माझ्या फॅमिलीमध्येच, माझे मुलं, माझी आई, माझी बहीण, माझे भाऊ, सगळे माझ्या फॅमिलीमध्ये मला व्हॅल्यू कमी भेटणार म्हणजे भेटणार, हा भेटणार.
बरोबर, हा एक मेन आहे.
आणि ते दाखवायला पण शेवटी काय आपले नातेवाईक आहेत ना, मग ती पांघरून घालतातच, पण आप फक्त त्यांचं हे हो, त्यांना त्रास होतो खूप. त्यांना बी वाटतं की माझा मुलगा, माझा भाऊ, माझा माझं हे, माझे पप्पा आमचे पप्पा पण दारू नाही पिले तर किती चांगलं वाटतं. दारू पिल्यानंतर त्यांची पण, अरे तुझे पप्पा तेव्हा तुझे पप्पा दारू पिऊन तिकडे चालले होते, तिकडे पडले होते म्हणल्यावर त्यांचा अपमान होतो, त्यांना बी खूप दुःख होतं.
साहजिकच
त्यामुळे त्यामुळे मी एवढंच सांगू शकतो, मी जे भोगले आणि जे नवीन स्टार्ट करणार आहेत, जे व्यसन करणार आहेत, कृपा करून कृपया करून नका करू. आणि जे केलात, जे यंग आहात तुम्ही, काही यंग आहात, ते हळूहळू तुमच्या पद्धतीने तुम्ही कमी करा, हे माझं म्हणणं आहे. आणि मी माझं एक थोडंसं सांगतो की तुम्हाला व्यसन करायची इच्छा झाली तर काहीतरी खाऊन घ्या, कृपा करून काहीतरी खाल्लं ना मग मला वाटतं कमीत कमी पन्नास टक्के तर तुमची इच्छा होणार नाही, असं माझा अनुभव आहे आणि असं मी केलं, प्रयोग केलेलं पण आहे. त्यामुळे असं करत जावा. आणि जे व्यसन नाहीत ना, व्यसन करू नका, व्यसनी नाहीत ना, व्यसन करू नका. आणि थोडक्यात असेल तर आता तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी, बंद करण्यासाठी खूप कमी वेळेमध्ये तुम्ही बंद करू शकता. एक वेळेस तुम्ही त्या आहारी गेलात म्हणजे अवघड होतं, कठीण होतं. त्यामुळे कृपा करून तुम्हाला माझ्याकडनं कळकळीने विनंती.
काही गोष्टी राहिल्या. तुमच्या बायकोला लग्न झाल्यावर कळलं का की तुम्ही खूप व्यसन करताय किंवा
ॲक्च्युली माझ्या बायकोला व्यसन, मी लग्नाच्या अगोदरच व्यसन करायचं माहिती आहे.
तरी पण एक्सेप्ट केलं?
हा, आता एक्सेप्ट आता काय हे बघा, आता तसं सांगायला गेलं तर दारू आता सर्व समाजामध्ये म्हणतात की दारू कोण पित नाही असं म्हणतात, पण पिऊन कसं आहे प्रमाण, हा एक्झॅक्टली प्रेम, हा इफेक्ट बरोबर, त्याचा विचार करून बरोबर, हा ते तर
नाही, ते तर आहेच, पण पिण्याचं प्रमाण असतं ना, तुमच्या शरीरावर होणारा इफेक्ट, फॅमिलीला फॅमिलीवर होणारा इफेक्ट, लोक त्याचा विचार करून कधीतरी एक एन्जॉय म्हणून करतात. पण जर व्यसनमुक्तीमध्ये ठेवणारी व्यक्ती चोवीस तास जर दारू पिते तर कुठेतरी फॅमिली डिसिजन घेणार ना.
घेणार घेणार अगदी अगदी घेणार,
प्रत्येक फॅमिलीला आपला माणूस हवा असतो, त्यामुळे तो चोवीस तास दारू पिऊन शेवटी काय होणार आहे, त्याचं लाईफ कुठेतरी संपणार, आयुष्य संपणार.
हवा असतो बिलकुल, बरोबर
आणि तेव्हा रडण्यापेक्षा तुम्ही योग्य वेळी डिसिजन घेतला तर मी प्रत्येक फॅमिलीच्या मेंबरला तर खूप कौतुकच करेल की बाबा त्यांना काहीतरी काळजी आहे.
बरोबर. आता माझं मी सांगतो की माझी बा माझी बाय मिसेस काय माझी मिसेस स्वतःचे लोकांच्या घरातली भांडी कुंडे हे ते काम करून माझी फी भरते. का भरते? मी तिला गरज आहे, मला ती प्रेम करते, मी काहीतरी सुधराव, मी चांगलं राहावं, मला मी आणखीन जगाव, तिच्यासोबत मी राहावं, तिची इच्छा आहे म्हणून ती धडपड करते, ते करून मोलमजुरी करून मला फी भरते, हे करते.
बायको जर एवढी स्ट्रगल करतीये आणि तुम्ही अशा प्रकारे जर वारंवार त्रास देत असाल तर तो कुठेतरी थांबला पाहिजे.
थांबला पाहिजे, बरोबर.
हे तुम्हाला स्वतःविषयी नक्कीच गिल्ट वाटतंय की आपण चुकीचं वागलो.
नाही नाही, स्वतःविषयी तर बोलण्यापुरतं नाही, माझ्या आत्म्यातून मला गिल्ट वाटणार वाटतोय.
मी मगाशीच सांगताना सांगितलं की तुम्ही कितीही औषधं घेतली, डॉक्टरांचं ओपिनियन घेतलं, मेडिसिन खाल्ले, तर स्वतःच्या मनावरती कंट्रोल पाहिजे, तरच तुमच्या शरीरातला दारू हा विषय कुठेतरी थांबू शकतो.
म्हणा बरोबर आहे.
आता यातनं तुम्ही जे तरुण पिढी आहे की जे खूप दारूच्या आहारी गेले त्यांना तुम्ही काय उपदेश द्याल?
मी मगाशीच दिलेलं तरी मी सांगतो की परत कृपा करून व्यसन, कुठलीच व्यसन नाही, दारू, बिडी, तंबाखू, गुटखा, काहीच व्यसन. मी तरी सांगतो की सरळ सरळ चॉकलेटचा पण व्यसन करू नका. काय व्यसन म्हणजे व्यसनच आहे. चॉकलेटचं केलं तरी त्याचे दुष्परिणाम आहे. हा, अगर तुम्ही चॉकलेट खा, सोप खा, म्हणजे तुमच्या कंट्रोलमध्ये ठेवा, असं माझं मत आहे.
पण चॉकलेटपेक्षा जर दारूमुळे तुमचं लिव्हर खराब होतंय, लिव्हर सिरोसिस होतंय, लिव्हरवर सूज येतेय, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
हा ना, बरोबर नाही आता या बरोबर आहे. सॉरी, चॉकलेट म्हणजे म्हणजे व्यसन म्हणजे कुठलंही म्हणजे ते पाहिजेच आपल्याला.
नाही, कोणत्याही गोष्टीचा अतिवापर केला तर ते गोष्टीचं व्यसनच होतं.
हा
तुम्ही जर दिवसातनं दहा वेळा चहा पिला तर ते एक व्यसनच आहे, पण त्याचा इफेक्ट दारूचा सगळ्यात जास्त इफेक्ट आहे ना.
बर बरोबर व्यसनच आहे. हा, त्यात कमी हा कमी होतो. दारूमुळे खूप हानिकारक होतो, खूप म्हणजे खूप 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 खूप.
मेंदूवरती परिणाम होतो, लिव्हरवरती परिणाम होतो. आणि या सगळ्या गोष्टीतनं आत्ता तुमची मुलं आणि फॅमिली तुमच्यासोबत बोलतीये का?
हो.
म्हणजे तुम्ही चांगले कॉन्टॅक्टमध्ये आहात आणि तुमची काळजी घेतायत हे तर नक्कीच आहे, पण त्याच्यामुळे घरातलं वातावरण खराब होतं ना,
नाही, मग हे बघ, हो,
की आपल्या एका चुकीमुळे घरातलं वातावरण खराब होतं, खूप डिस्टर्ब होतं.
खराब होतो, खराब हो, मान्य आहे, बिलकुल बरोबर बोलला तुम्ही, खराब होतो. पण त्यांना आमच्याशिवाय शेवटी काय पर्याय नाही. तो एक कुटुंब म्हणजे ना काय त्यांचा अर्धांगिनी अर्धांगिनी मी म्हटल्याने आहे सगळं. मी माझ्या फॅमिलीमुळे माझी बायको, माझी आई, माझी बहीण, माझे भाऊ, हे मला खूप अत्यंत गरज आहे.
वेळेलाच आपल्या घरातले पळत येतात आपल्यासाठी, पण त्यासाठी आपण फॅमिलीला त्रास होणार नाही याची नक्कीच काळजी घेतली पाहिजे.
हा, पळत येत आता. बरोबर, एकदम बरोबर.
तुम्ही सगळ्यांना उपदेश दिला चांगला आणि स्वतःमध्ये पण परिवर्तन घडलंच आहे आणि अजून चांगल्या प्रकारे घडेल आणि तुमच्याकडनं कोणत्याही तुमच्या फॅमिली मेंबरला त्रास होणार नाही याची तुम्ही नक्कीच काळजी घ्याल याची मला खात्री आहे.
नक्की नक्की, शंभर शंभर टक्के.
तर तुम्ही दोन शब्द तुमचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल तुमचे आभार.
ओके, धन्यवाद, नमस्कार.